रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तुळस हे मांगल्याचे प्रतीक असल्याचे मानले जाते. घरात तुळस लावणे हे भारतीय संस्कृतीत महत्त्वाचे मानले जाते. भारतीय परंपरांमध्ये तुळशीचे अनेक फायदे सांगितले जातात. वैष्णव परंपरेतही तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व आहे, तेवढेच वैज्ञानिक, शास्त्रीयदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीनेही तुळस अत्यंत लाभदायक मानली गेली आहे. पुराणातील काही संदर्भानुसार ज्या घरात तुळस लावलेली असते आणि नियमित तिचे पूजन केले जाते त्या घरावर लक्ष्मी देवीची नेहमी कृपा असते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तुळशी वृंदावनामुळे वातावरण पवित्र राहते. तुळशीमुळे नकारात्मक ऊर्जा सकारात्मकतेत बदलते. तुळस असलेल्या घरात सदस्य कमी आजारी पडतात असे मानले जाते. भारतीय संस्कृतीत आरोग्याला हे उत्तम धन आणि निरोगी काया समृद्धीचे लक्षण मानले गेले आहे. तुळशीच्या मंजिरीला अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे शास्त्रात सांगण्यात आले आहे. तुळशीच्या मंजिरी श्री विष्णूंना वाहिल्यास ते प्रसन्न होतात, त्यांचे शुभ आशीर्वाद लाभतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. आयुर्वेदात तुळशीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले असून तुळशीची पाने आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जातात. मंजिरी काढली नाही तर तुळशीची वाढ खुंटते, त्यामुळे ती काढणे अवश्य असते असे म्हटले जाते. तुळशीच्या बिया अत्यंत आरोग्यदायी असतात. तुळशीच्या बियांचे सेवन केल्यास पोटातील उष्णता कमी होऊन थंडावा मिळतो. तुळशीच्या बिया पाण्यात भिजवून त्यानंतर दुधात मिसळून त्याचे सेवन करावे. वैष्णव संप्रदायात तुळशीची माळ आवर्जून घातली जाते. तुळशीची माळ गळ्यात घालणे उत्तम मानले जाते. तसेच तुळशीच्या माळेचा वापर करून नामस्मरण करणे कल्याणकारी मानले जाते. भारतात सांस्कृतिक, धार्मिक, पारंपरिक वैविध्य जितके आहे त्यापेक्षा अधिक पटीने जैवविविधता आपल्याला आढळून येते. यासह फळांच्या, फुलांच्या, झाडांच्या विविध जाती आणि प्रकारही आपल्याला आढळून येतात. तसेच तुळशीचेही काही प्रकार आपल्याला आढळून येतात. एक दोन नव्हे तर तब्बल दहा प्रकार तुळशीचे सांगितले गेले आहेत. तुळशीच्या प्रत्येक प्रकाराचे गुणधर्म वेगळे आणि विशेष आहेत. तुळशीच्या अनेकविध नावावरूनही तिचे वेगळेपण लक्षात येते. तुळशीच्या पानांचे नियमितपणे केलेले सेवन कफ, ज्वर, खोकला आणि हृदयरोग यांसारखे आजार विकारांवर अत्यंत गुणकारी असल्याचे सांगितले जाते. एखाद्या झाडाचे किंवा रोपट्याचे पान तोडल्यास ते काही तासात सुकून जाते. तसे तुळशीचे पान सात दिवसांपर्यंत शिळवट होत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. दिलेली माहिती सर्वसामान्य ज्ञानावर आधारित आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.